वादग्रस्त वक्तव्यांना सरकारचं पाठबळ नाही, भाजप नेत्यांच्या वक्तव्यांची नोंद घ्यावी, फडणवीस आणि रवींद्र चव्हाणांनीही दखल घ्यावी. पडळकरांचं विधान वारंवार अजित पवारांनी हे प्रतिक्रिया दिलेली आहे. तर पडळकरांनी काही दिवसांपूर्वीच जयंत पाटलांसंदर्भात वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि यावर आता अजित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
असं कुणालाच पाठबळ करत नाही, देत नाही. कुठलंच सरकार उद्याच्याला ज्याचं सरकार आजपर्यंत महाराष्ट्रात आहे, कुठल्या सरकारला वाटणार आहे की अशा पद्धतीच्या वक्तव्य करत असताना असं पाठबळ द्यावं. आम्ही तीन पक्ष मिळून हे सरकार चालवतो. प्रमुख पक्ष आहे भाजप. भाजपमध्ये जर कुणी काही वेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं तर त्याची नोंद ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी घेतली पाहिजे. संघटनेचे प्रमुख म्हणून रवींद्रजी आणि इकडं म्हणून देवेंद्रजी.